हाय हाय, गुड इव्हनिंग. बघा, 6 वाजत आलेले आहे, संध्याकाळ झाली आणि आपण कुठं आलो? हा रस्ता बघा कुठं आलेला आहे. खामगाव रोड आहे हा. इकडं खामगावकडे रस्ता जाते सरळ आणि ही बाजू आहे तहसीलकडे जाते, कोर्टाकडे, तहसीलकडे. आणि मी आता सध्या आहे इथं ॲटोमोबाईल, म्हणजे इथं दिदीची गाडी आपण रिपेरिंगला आणलेली आहे. दिदीच्या गाडीचंच काम सुरू आहे सध्या, कारण की दिदीची गाडी आहे ना, ब्रेक वगैरे सर्व खराब झाले होते आणि त्याच्यामधलं काय आहे ना ते पंक्चर वगैरे होते काही आणि ब्रेक म्हणजे ब्रेकच लागत नव्हता. थोडीशी जरी हे केलं की लगेच समोर जायची गाडी, थांबतच नव्हती. त्यामुळे आता बघा त्या गाडीला 1500 रुपयाचा खर्च लागला. कालच रिपेरिंगसाठी टाकली होती गाडी, आता काम झालेलं आहे, तर गाडी घ्यायला आलो आम्ही आता दीदीची. तर बघू काय आहे तर, कारण की गाडी घेतली ना तेव्हापासून आपण काही ते सर्व्हिसिंग एक दोन वेळा सर्व्हिसिंग केली होती, त्यानंतर सर्व्हिसिंग वगैरे काही केली नव्हती. म्हणून मग दीदी म्हणे, मम्मी एक वेळा आता सर्व्हिसिंगला टाकून दे. छानपैकी गाडी धुवून वगैरे चक्क केली आता, नट बोल्ट वगैरे सर्व ओके काम झालं गाडीचं. आणि 1500 रुपये लागले गाडीचे काम, कारण की ब्रेकचे वायर ते थोडेसे खराब झाले होते, तर नवीन वायर टाकले गेले त्याच्यामध्ये. तर अतिश ऑटोमोबाईल, अतिश ऑटोमोबाईल दुकान आहे, म्हणजे माझ्या आत्याच्या मुलाचंच आहे. तर मग तिथंच आणली होती गाडी आम्ही. माझा भाऊ कालच गाडी टाकून गेला होता, कालच दुकानवर गाडी आणून दिली होती त्यांनी की गाडी करायची म्हणून व्यवस्थित. आणि गाडीचं काम झालं, आम्हाला फोन आला घरी की बुवा गाडी घेऊन जा म्हणून. तर आता गाडी घ्यायला आलो आम्ही. तू दिसतो आता याच्यात. <laughs> तर गाडीचं काम झालं. आता गाडीचं काम झालं की आता आम्ही जाणार आहे घरी, कारण की 10-20 मिनटं जास्त झाले, अर्धा तास उरला इथं आलेला. चला तर मग छोटासा ब्लॉग नक्की बघा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण की खूप धावपळ धावपळ सुरू आहे मागे. आणि गाडीचं काम असं आहे ना की वेळेवर कुठं जायचं असते आणि गाडी जर बिघडलेली असली तर वेळेवर सर्व कामं थकीत राहून जातात मग. आणि दीदीसाठी गाडी तर खूपच जरुरी आहे, कारण की दीदीला क्लासवर जाणे, क्लासवरून येणे, कॉलेज वगैरे सर्व गाडीवरच होते. आणि प्रत्येक गोष्टीला आपण ॲटोला पैसे खर्चू शकत नाही, त्यासाठी गाडी व्यवस्थित पाहिजे. तर चला मग ब्लॉग नक्की बघा आणि लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. बाय.